प्रभाग क्रमांक 4मध्ये सुभाषनगर दत्त कॉलनी परिसराचा कायापालट झाला असल्याने तसेच नागरिकांच्या मागणीनुसार सर्व रोड चकचकीत झाल्याने मिरजेतील सुभाषनगर दत्त कॉलनी परिसरातील नागरिकांनी कार्यसम्राट आदर्श नगरसेवक निरंजन आवटी यांचा भव्य नागरी सत्कार केला. निरंजन आवटी यांनी स्वतः प्रयत्न करून दत्त कॉलनी परिसर तसेच इंदिरानगर परिसरमधील सर्व रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण करून दर्जेदार रोड केल्याने तसेच पाणी पथदिवे आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवले आहेत. हे सर्व काम करून त्यांनी आदर्श नगरसेवक कसा असावा त्याचे उत्तम उदाहरण सांगली महापालिकेत दिले आहे. त्यांनी या रोडला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून नागरिकांच्या मागणीनुसार रोड केले आहेत. त्यासाठी त्यांचा दत्त कॉलनीतील त्यांनी जे रोड डांबरीकरण करून दर्जेदार केले आहेत त्या रोडवरून रथातून बँडबाजा वाजवत JCBच्या साहाय्याने फुलांची उधळण करत त्यांचे स्वागत करून त्यांची मिरवणूक काढत भव्य असा नागरी सत्कार development forum Malgaon road Miraj Datta colony Ganeshotsav Mandal Tiranga Ganeshotsav Mandal यांनी केला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी निरंजन आवटी यांचे भरभरून कौतुक केले.
भव्य असा नागरी सत्कार डेव्हलपमेंट फोरम, तिरंगा मित्र मंडळ, त्याचबरोबर मालगाव रोड दत्त कॉलनी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने घेण्यात येत आहे. या संपूर्ण भागामध्ये अशी परिस्थिती होती की टू व्हीलरवरनं एखाद्या व्यक्ती जायचं म्हटलं तर रस्ता इतका खराब होता आणि ते सगळे संपूर्ण रस्ते निरंजन दादांनी पूर्ण घराघरापर्यंत सगळे रस्ते चांगल्या पद्धतीने केले. त्यामुळे नागरिकांनी एक चांगला उपक्रम इथं राबवलेला आहे की ते जे रस्ते त्यांनी केले आहेत त्या संपूर्ण रस्त्यावर त्यांची मिरवणूक काढून त्यांचा एक भव्य असा सत्कार या इथं नागरिकांच्या वतीने घेण्यात येत आहे. असंच त्यांनी काम करावं आणि मालगाव रोड परिसरातील सर्व नागरिक आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी आहोत अशी मी त्यांना शब्द देतो.